शिवसेना माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या व्यासपीठावरती आमच्या भागातील अत्यंत लोकप्रिय कायदेपंडित ॲडव्होकेट अजीत मांजरेकर साहेब त्यांनी या उपक्रमाची आम्हाला माहिती द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो.
नमस्कार, सर्व गणेश भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज अ, खरोखर अनंत चतुर्दशीचा दिवस आहे. आज बाप्पाचं विसर्जन आहे की इथे बाप्पाचं आपण प्रतीक बघतो की कुठेही मोहमाया न ठेवता थोडे दिवस आपण पूजा करायची असते आणि त्याचं विसर्जन करायचं असतं. याचाच अर्थ थोडे दिवसांनी आपण ह्या गोष्टी ज्या विसर्जित करतो, हे खरोखर एक मनावरती एक मोठं दडपण असतं की आपण अकरा दिवस, दहा दिवस बाप्पाची सेवा केली आणि आता आपण विसर्जन करतोय. तर असंच लोकांनी सुद्धा संयमाने राहा, नीट राहा आणि अ, सद्बुद्धी देव बाप्पा की आपली भरभराट हो, या त्या अनंत चतुर्दशी दिवशी मी मनोकामना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजित हेमंत,
इकडे आवाजच येत नाही. हा बोला. आज गणपती बाप्पाचा निरोपाचा दिवस आहे. गेले अकरा दिवस गणेश दर्शन आणि गणपती बाप्पाने आपल्याला भरपूर ऊर्जा दिली आहे. लोकमान्य टिळकांनी या गणेश उत्सवाला सर्वांना एकत्र येण्यासाठी, सर्व धर्म समभाव जोपण्यासाठी हा उत्सव सुरू केला आणि खऱ्या अर्थाने लोकमान्य टिळकांनी इव्हेंटची संकल्पना रुजवली आणि मला वाटतं त्याचं हे फलित आहे. आज मनात कुठेतरी एका डोळ्यात आनंद आहे, पण दुसऱ्या डोळ्यात दुःखही आहे की बाप्पाला आपण निरोप देतोय. पण पुढील अख्खं वर्ष कुठलंही विघ्न आपल्यावर येऊ नये एवढी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मागचे कित्येक वर्ष आपल्या महाराष्ट्रामध्ये हा सण साजरा होत आहे. आज अनंत च- चतुर्दशीच्या निमित्ताने गणेशोत्सवाची सांगता होते. आज सर्व भाविकांचा उत्साह अमाप आहे आणि सर्व इकडे जाती धर्म आणि जातीभेद विसरून सर्व एकत्र येतात, एकत्र या कार्यक्रमाची मजा घेतात. सर्व पक्ष समभाव, सर्व धर्म समभाव या कार्यक्रमानिमित्ताने एक बंधुत्वाचा एक शिकवण आपल्याला मिळते. धन्यवाद.
आज वक्त्यांनी खूप चांगल्या तऱ्हेने मार्गदर्शन केलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.